आणि दरम्यान काय बदल करण्यात आलेले आहेत त्यावर एक नजर टाकूयात ग्राफिकच्या माध्यमातून. बारावीच्या सामाजिक शास्त्र विषयाच्या अभ्यासक्रमामध्ये हा बदल करण्यात आलाय. अयोध्या वादाचा धडा छोटा करण्यात आलेला आहे. अयोध्येचा अध्याय चार पानांवरून फक्त दोन पानांवरती आलेला आहे. धड्यातून बाबरी मशिदीचं नाव काढून टाकण्यात आलेलं आहे. बाबरीऐवजी तीन घुमट रचना असं संबोधण्यात आलंय. भाजपाची सोमनाथ ते अयोध्येपर्यंतची रथयात्रा, कारसेवकांची भूमिका, Babri Masjid पाडल्यानंतरचा हिंसाचार, राष्ट्रपती राजवट यांसारख्या गोष्टींचा नव्या अध्यायामध्ये समावेश करण्यात आलाय. जुन्या पुस्तकात Babri Masjid सोळाव्या शतकात शतकामध्ये बाबरचा कमांडर मीर बाकी यानं बांधल्याचा उल्लेख करण्यात आलाय. त्याच नवीन अध्यायात पंधराशे अठ्ठावीस साली भगवान श्री रामाच्या जन्मस्थानी तीन घुमटाची रचना तयार करण्यात आल्याचा उल्लेख करण्यात आलाय. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयाचा देखील नव्या पुस्तकामध्ये समावेश करण्यात आलाय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. कुणाल भोईटे आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, काय नेमकं प्रकरण आहे आणि Babri Masjid NCERT मधून वगळण्यात आलेलं आहे याबाबतची सविस्तर माहिती.
तेजस, NCERT अत्यंत महत्त्वाचा निर्णय जो आहे तो बारावीच्या याच धड्याबाबत घेतलेला आहे. Babri Masjid हा असा उल्लेख असणारा जो धडा आहे, या धड्यामधून बाबरी मशिदीचा उल्लेख काढण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी तीन घुमट असा उल्लेख जो आहे तो करण्यात आलेला आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर हा NCERT एनसीईआरटीचा सर्वात मोठा निर्णय आहे. चार पानाचा आधी हा धडा होता संपूर्णतः, तो आता दोनच पानांचा करण्यात आलेला आहे आणि या संपूर्ण धड्यामध्ये न्यायालयाच्या देखील निकालाचा समावेश असणार आहे. न्याय सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी दिलेल्या निर्णयात ही जमीन राम मंदिराच्या मालकीची असल्याचं देखील सांगितलं होतं आणि हे देखील त्या धड्यामध्ये आता समाविष्ट असणार आहेत. आदेशाच्या वर्तमानपत्रातील कटिंग छायाचित्रांचा देखील समावेश या संपूर्ण धड्यामध्ये असणार आहे.
अगदी
आणि जे Babri Masjid जे नाव आहे हे आता काढून टाकण्यात आलेलं आहे आणि याच्या ऐवजी तीन घुमट असं नाव देण्यात आलेलं आहे. तेजस.
अगदी धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.